मनोज जरांगे यांच्या हातात AK-47 द्या आणि ओबीसी समाजाचा खात्मा करायला सांगा, विजय वडेट्टीवार यांची बोचरी टीका. राज्य सरकारने 2 सप्टेंबरच्या आरक्षण संदर्भात काढलेल्या शासन आदेशाबद्दल कालच्या बैठकीत सरकारने कोणती ठोस भूमिका घेतली नाही. 10 ऑक्टोबरपर्यंत राज्य सरकारचे 2 सप्टेंबरच्या शासन आदेशामधील वगळलेला पात्र शब्दाबद्दल निर्णय घेतला नाही तर ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल. जर 2 सप्टेंबरच्या शासन आदेशाच्या विरोधात बोलणाऱ्यांना विरोध करा असे जर मनोज जरांगे यांचे म्हणणं असेल तर मनोज जरांगे यांच्या हातात AK-47 द्या आणि ओबीसी समाजाचा खात्मा करायला सांगा. म्हणजे आत्ता आम्ही आमच्या आरक्षणाचे पण रक्षण करायचे नाही का, असा संतप्त सवाल काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केला. समाजातील बाकीच्यांनी जगायचं की नाही हे जरांगे पाटलांनी सांगून टाकावं की तुमच्या ताकदीच्या बरोबर सगळ्यांना बाकीच्या सगळ्या समाजांवर समुद्रात बुडवून मारून टाकावे, ही जी सत्तेची दादागिरी आहे आणि हे बरोबर नाही. तरीही मनोज जरांगे यांना द्यायचेच असेल तर बंदूक आणि तलवारी द्या, छाटून टाका आम्हा सगळ्यांची मुंडकी, म्हणजेच जरांगे पाटलांचं समाधान होईल, अशी प्रतिक्रिया विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. राज्य सरकार मनोज जरांगे पाटील यांच्या दबावात ओबीसी समाजाचा गळा घोटत आहे. सरकारने काल बोलवलेल्या बैठकीत आम्हाला अपेक्षा होती की ओबीसींवर अन्याय करणारा GR सरकार रद्द करेल, त्याचबरोबर इतर काही मागण्या होत्या, परंतु ओबीसी समाजावर 2 ऑक्टोबरचा GR असंवैधानिक आहे आणि तो ओबीसी समाजावर अन्याय करणारा आहे, त्यामुळे तो रद्द करावा अशी सगळ्यांची प्रमुख मागणी होती. यामध्ये ओबीसी समाजाचे 50 प्रतिनिधी होते आणि सगळ्यांची एकमुखाने हीच मागणी होती.
त्यामुळे हे मोठ्या प्रमाणामध्ये आता जर सांगा 38,000 पूर्वी होते, ते 38,000 कुठे दिसतील 1,17,000 घुसल्यावर? म्हणजे संपला की विषय, उद्ध्वस्त झाला की कोण शिल्लक राहील? म्हणजे एका समाजाला सर्व काही पाहिजेत, EWS मधून पाहिजेत, OBC मधून पाहिजेत, आणि SEBC मधून पाहिजेत, त्यांना सारथी मधूनही फायदा पाहिजेत, आणि महाज्योती मधूनही फायदा पाहिजेत. पण करायचं काय बाकीच्यांनी? जगायचं की नाही? जरांगे पाटलांना सांगून टाका, 374 जातीच्या लोकांना समुद्रात बुडवून टाक तुझ्या ताकदीच्या भरोशावर, मारून टाक म्हणा, संपवून टाक म्हणा, सगळ्यांना गळा घोटून मार. आता 12 लोकांनी आत्महत्या केल्यात ओबीसीच्या. ती जी दादागिरी, ती जी काय सत्ता आणि जनतेच्या मराठा समाजाच्या ताकदीच्या भरोशावर समाज मोठा म्हणून जर आम्हाला धमकावत असेल तर घाल म्हणा, घे बंदुका, ताकद आहे ना, तलवारी घे आणि छाटा मान आमच्या, म्हणजे समाधान होईल त्याला.
हो, आकडा किती वाटतं तुम्हाला आता?
Bureau report, SBN Marathi, Nagpur.